Good morning traders, double Bollinger Band part two. खूप साऱ्या कमेंट्स नंतर आज मी सुरू करतोय आपली स्ट्रॅटर्जी, ज्याच्यामध्ये आपण शॉर्ट सेलिंग समजून घेणार आहे. पहिले तर I apologise की खूप वेळ लागला, टाइम भेटत नव्हता आणि टाइम काढून मी ट्राय करतोय स्ट्रॅटर्जी बनवण्याची आणि इथून पुढे मी लक्ष देईल की स्ट्रॅटर्जीज लेट होणार नाही, लवकरात लवकर स्ट्रॅटर्जीज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. चला सुरू करूया आपली double Bollinger Band part two. चलो सिंपल, पहिले जर आज तुम्ही डायरेक्ट हा व्हिडिओ बघत असेल तर तुम्ही जाऊन वरती लिंक वरती चेक करा त्याचा पार्ट वन, त्याच्यामध्ये मी सगळ्या सेटिंग्स तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजावून सांगितलेलं आहे कशा पद्धतीने तुम्ही डबल बोलिंजर बँडमध्ये काम केलं पाहिजे. आता आपण सुरू करू शकतो शॉर्ट सेलिंग. तुमच्या स्क्रीनवरती दिसत असेल एनी स्टॉक निफ्टी फिफ्टी लावले, तुमचा जोही फेवरेट स्टॉक असेल आपण त्याच्यावरती काम करू शकतो. फॉर एक्झाम्पल आपण हिरो मोटोकॉर्प लावला आणि डबल बोलिंजर बँडची सेटिंग्स जर तुम्ही बघितली तर बोलिंजर बँड हे इंडिकेटर टाईप केल्यानंतर आपण फक्त त्याला थिक करून घेतल्यात त्याच्या लाईन्स आणि इनपुटमध्ये जो मल्टीप्लायर आहे मल्टीप्लायरला थ्री केलेला आहे. हे आहे आपला पहिला बोलिंजर बँड जो वाईड बोलिंजर बँड तयार झाला त्याच्यामुळे. त्याच्यानंतर जो आपला सेकंड बोलिंजर बँड होता त्याच्या सेटिंगमध्ये जाऊन आपण जो मल्टीप्लायर आहे त्याला झिरो पॉईंट फाय पर्सेंट केलेला आहे, त्याच्याद्वारे तो एक नॅरो बोलिंजर बँड क्रिएट झालेला आहे. आणि आपली स्ट्रॅटर्जी जसं सुरुवातीला मी सर्वांना समजावून सांगितलेलं असतो आहे की Bollinger Band, narrow Bollinger Band आणि जो अप्पर बोलिंजर बँड आहे यांच्यामधला गॅप अप्पर गॅप असतो बुलिश आणि बोलिंजर बँडचा खालचा जो गॅप आहे दोन्ही बोलिंजर बँड मधला म्हणजे लोअर बोलिंजर बँड आणि the big lower Bollinger Band मधला जो गॅप आहे तो असतो बेरिश. अशा पद्धतीची ही सिस्टीम आहे आणि त्याचाच आपण काय करतो, वापर करतो फॉर शॉर्ट सेलिंग, राईट. जसं आपल्या स्क्रीनवरती दिसते आहे बोलिंजर बँड, जर इथे तुम्ही बघाल मी त्याला डिवाइड केलेला आहे. This is upper Bollinger बँडच्या दोन लाईन, ही लोअर बोलिंजर बँड, या दोन ज्या लाईन आहे वाईड बोलिंजर बँड वाल्या आहे. इथे लिहिलंय मी एनबीबी म्हणजे जो narrow Bollinger Band, double Bollinger बँडचा जो मधला बँड आहे त्याच्याबद्दल आपण समजून घेतोय. ज्यावेळी तुमची जी कॅन्डल्स आहेत डे टाइम फ्रेमवरती तुम्ही बघतायत, पोझिशनल ट्रेड, intraday ट्रेड दोन्ही समजून सांगणार आहे. बँडच्या आत ट्रेड करतायत, green red doesn't matter, green red doesn't matter, बँडच्या आत ट्रेड करतायत, तिकडनं तुम्हाला लक्ष द्यायचंय. जसा याच्यापैकी एक कोणीही याच्यापैकी कोणीही एक नॅरो बोलिंजर बँडला ब्रेकडाऊन करतोय, सुरुवात झाली लक्ष द्यायची. ब्रेकडाऊन करणे म्हणजे तो त्याच्या खाली क्लोज झाला पाहिजे. जसं तो त्याच्या खाली क्लोज होतो आहे आपल्याला एक अशी कॅन्डल बघायची आहे, एकदम सिंपल, आपल्याला एक अशी कॅन्डल बघायची आहे तिचा कुठलाच पार्ट हा नॅरो बोलिंजर बँडला टच करत नाहीये, तिची विक पण टच करत नाही, ऍज वेल ऍज बॉडीचा कुठला पार्ट टच करत नाहीये, कलर मॅटर करत नाहीये, तिचा कुठलाच पार्ट हा टच झाला नाही पाहिजे तुमच्या नॅरो बोलिंजर बँडला. आणि जसा तो काम करेल त्याचा जो लो असेल, राईट, त्याचा जो लो असेल तिथे आपण एंटर करणार आहे शॉर्ट सेलिंग.
शॉर्ट सेल म्हणजे सेल करणे. जर तुम्ही इक्विटीमध्ये काम करताय तर हा ट्रेड तुम्हाला प्युअरली इंट्राडे मध्येच करावा लागतो. ज्यावेळी नेक्स्ट कॅन्डल तिथे येईल त्या लोला, त्या लो मध्ये तुम्ही एंटर कराल, तुमचा शॉर्ट सेलिंगचा ट्रेड सुरू होईल. आणि जसा हा तुमचा शॉर्ट सेलिंगचा ट्रेड सुरू होतो, याचा जो हाय आहे या अप्पर बोलिंजर बँडच्या वरती तुम्ही यूज करणार आहे एस एल. ही आहे सिंपल स्ट्रॅटर्जी. तुम्ही इक्विटीमध्ये काम करत असाल तर तुम्हाला तो ट्रेड त्याच दिवशी तीन अठरा वाजेपर्यंत क्लोज करावा लागतो. जर तुम्ही फ्युचर्समध्ये काम करता आहे तर तो तुम्ही कंटिन्यू सुद्धा करू शकता. फ्युचर्स मी लगेचच्या लगेच कोणालाच रेकमेंड करत नाही. इक्विटीमध्ये तुमचा हात बसला पाहिजे, ॲज सिम्पल ॲज that. जोपर्यंत ते होत नाहीये तोपर्यंत तुम्ही कधीच ट्रेडर बनू शकणार नाही. चला चार्ट वरती एक्झॅक्टली तुम्हाला सर्वांना समजावून सांगतो कशा पद्धतीने तुम्ही बोलिंजर बँडद्वारे एंटर करू शकता. ओके, तुमच्यासमोर हा हिरो मोटोकॉर्पचा चार्ट दिसतोय. पूर्वी तुम्ही बघाल बोलिंजर बँड नॅरो बोलिंजर बँडच्या आत येतोय, वरती खाली तिथे ट्रेड करतोय. इथे आपण चेक करतोय, टाइम फ्रेम ठेवली आपण one day, one day time frame वरती. आणि ज्यावेळी तो खालच्या बाजूला क्लोज झाला, आफ्टर दिस कॅन्डल कधी इथे क्लोज झाला, कधी इथे क्लोज झाला, आपल्याला एक अशी कॅन्डल बघायची जिचा कुठलाच पार्ट हा बोलिंजर बँडला टच नाहीये. On a day time frame आपण एक कॅन्डल बघितली जिचा कुठलाच पार्ट हा बोलिंजर बँडला टच नाहीये, ती ही कॅन्डल आहे. तिच्या लोला आपण करणार आहे एंटर. कधी? नेक्स्ट डे तिच्या लोला आपण एंटर करणार आहे शॉर्ट सेलिंगला. आणि बोलिंजर बँडची जी वरची जागा आहे, बोलिंजर बँडची जी वरची जागा आहे तिथे असेल आपला स्टॉप लॉस इथे. ठीक, क्लिअर सर्वांना? सरळ सोप्या सिंपल भाषेमध्ये इथे आपली एंटर होणार आहे शॉर्ट सेलिंगची आणि बोलिंजर बँडच्या वरती असेल आपला स्टॉप लॉस. एस एल म्हणजे स्टॉप लॉस इथे आपण एंटर होणार. तिकडनं तुम्ही बघाल इंट्राडे मध्ये त्यांनी चांगलं काम तुमचं केलेलं आहे ज्या दिवशी तुम्ही एंटर कराल. आणि तोच ट्रेड जर तुम्ही पोझिशनल केला असता तर जवळजवळ तो ट्रेड होता, आपण बघूया, चेक करूया, तो लो आहे चौवेचाळीस एकतीसचा, राईट. आणि तिकडनं जवळजवळ प्राइस येऊन पोहोचले आहे एक्केचाळीस अडुसष्ट पर्यंत. एवढा मोठा लो त्यांनी क्रिएट केलेला आहे स्टॉकमध्ये जर तुम्ही त्याला फ्युचरमध्ये ट्रेड केलं, असंही ते होऊ शकतं. जर आपल्याला याला स्पेसिफिकली इंट्राडेच करायचं आहे, पूर्णपणे इंट्राडे वरतीच फोकस करून तुम्ही काम करणार असाल तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही याची टाइम फ्रेम चेंज करा, टाइम फ्रेम चेंज करा, त्याला वन आवरला घेऊन जा, वन आवर टाइम फ्रेमला घ्या. आणि ज्यावेळी तुम्ही one hour time frame use कराल त्यावेळी रिझल्ट पूर्णपणे चेंज झालेले असतील. आपल्याला जसं बाईंग बद्दलचं माहिती आहे त्याच पद्धतीने तुम्ही शॉर्ट सेलिंग सुद्धा करू शकतात. जसं तुम्ही इथे बघू शकतात वन आवर टाइम फ्रेम वरती पूर्वी तो नॅरो बोलिंजर बँडच्या आत होता, इथे क्लोज झाला बोलिंजर बँडच्या आत. ही कॅन्डल मला दिसते, ही कॅन्डल मला दिसते जी नॅरो बोलिंजर बँडच्या आत आहे.
मग बाहेर पडली. त्याच्यानंतरची ही कॅन्डल मला दिसते जिचा कुठलाच पार्ट जो आहे तो बोलिंजर बँडच्या आत टच नाहीये. याचा लो जसा ब्रेक होतो आहे, त्याचा लो मार्क करूया आपण. याचा लो जसा ब्रेक होतो आहे तिथे आपली एंट्री होईल. तो लो आहे पन्नास सहासष्टचा लो आणि याचा बोलिंजर बँडच्या वरती इथे हाय असेल आपला स्टॉप लॉस, राईट. तिकडनं तुम्ही बघाल इंट्राडे मध्ये जसा तो लो ब्रेक झालेला आहे, ही कॅन्डल ही कॅन्डल, आणि तिकडनं तो भरपूर खाली आलेला आहे. इंट्राडे मध्ये सुद्धा तुम्ही चेक करू शकता, त्याने इथपर्यंतचा एक लो क्रिएट केलेला आहे, इथपर्यंतचा एक लो क्रिएट केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही डबल बोलिंजर बँड मध्ये शॉर्ट सेलिंग सुद्धा करू शकतात, इंट्राडे पण करू शकतात, ऍज वेल ऍज पोझिशनल सुद्धा करू शकतात.
काही महत्वाच्या सूचना सर्वांसाठी. डबल बोलिंजर बँड जसं आपण शॉर्ट सेलिंग बघतो आहे त्याच्यामध्ये जर तुम्हाला पोझिशनल करायचं असेल तर ते फ्युचर ट्रेडिंगमध्ये करावं लागतं. इतक्या लवकर कोणी फ्युचर ट्रेडिंगला जाऊ नका. जो एक्सपिरियन्स ट्रेडर असेल त्याने ते ट्राय केलं पाहिजे. सर्वात महत्वाची गोष्ट, मी सेबी रजिस्टर अनालिस्ट नाहीये किंवा त्या बॅकग्राऊंडचाही नाहीये, तर माझं जे ऑब्झर्वेशन आहे त्या या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो की असं असं मार्केट चालतं. याच्यामध्ये होणारा कुठलाही प्रॉफिट आणि लॉस ला टीम propath कुठल्याही पद्धतीने जिम्मेदार राहणार नाही. तुम्ही स्वतः समजून घ्यायची तुमची रिस्क मॅनेजमेंट काय आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक वेळी तुम्ही एंटर करताना स्टॉप लॉस लावला पाहिजे. ती ही स्ट्रॅटर्जी असू द्या किंवा जगातली कुठलीही स्ट्रॅटर्जी असू द्या, विदाऊट स्टॉप लॉस तुम्ही कधीच ट्रेडिंग केली नाही पाहिजे. त्याच्याने तुमचं पूर्ण अकाउंट मायनस होऊ शकतो, तुम्हाला खूप मोठा लॉस होऊ शकतो. इतकं डेंजर आहे हे शेअर मार्केट, राईट. आणि स्टेप बाय स्टेप समजून घ्या तुम्हाला कुठली टाइम फ्रेम सूट होते, वन डे वरती सूट होते की वन आवर वरती सूट होते, ती टाइम फ्रेम तुमची तुम्ही समजून घ्या. ऑल the best सर्वांना आणि हॅपी अर्निंग.